गोंदिया शहरातील वाहतूक नियम मोडणाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. आता रस्त्यावर थोडासा निष्काळजीपणा देखील तुम्हाला महागात पडू शकतो, कारण शहरातील विविध भागात बसवलेले ANPR कॅमेरे म्हणजेच स्वयंचलित नंबर प्लेट ओळख कॅमेरे प्रत्येक वाहनावर लक्ष ठेवतील. तुम्ही वाहतूक नियम मोडताच तुमचे चालान स्वयंचलितपणे जारी केले जाईल. आज गोंदियाचे पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी जिल्हा वाहतूक शाखेतील नियंत्रण कक्षाचे उद्घाटन करून या अत्याधुनिक प्रणालीचे उद्घाटन केले.
गोंदिया जिल्हा पोलीस दलातील वाहतूक शाखा येथे आज आपण CCTV command and control सेंटरचे उद्घाटन केले आहे. याच्यामध्ये शहरातील विविध भागात जे CCTV camera लागलेले आहेत त्यांना एकाच ठिकाणी त्यांना मॉनिटर करण्याची सुविधा इथे उपलब्ध करण्यात आलेली आहे. त्याबरोबरच पहिल्यांदाच गोंदिया जिल्ह्यामध्ये आपण automatic number plate reading camera लावलेला आहे, ज्याच्याद्वारे ऑटोमॅटिक जे व्हेकल्स ट्रॅफिक रूल्स ब्रीच करत असतात त्यांना आपण ऑटोमॅटिक फाईल इथून ऑफिसमध्ये बसून करू शकणार आहोत. सध्या एक कॅमेरा आपण आंबेडकर चौकातील ब्रिज आहे तिथे लावलेला आहे. जास्तीत जास्त व्हायलेशन्सच्या तक्रारी तिथे प्राप्त होत असतात, विशेष करून रॉंग साईडने जे ड्राईव्ह करतात, तर त्यांना मॉनिटर करण्यासाठी आणि त्यांना फाईन करण्यासाठी आपण हा पहिला कॅमेरा तिथे सुरू केला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तसेच अजून 15 कॅमेरे, एकूण 16 आपण ते नंबर प्लेट रिडिंगचे कॅमेरे इन्स्टॉल करणार आहोत. त्याचबरोबर बुलेट कॅमेरा, PTZ camera अशा वेगवेगळ्या प्रकारचे कॅमेरे इन्स्टॉल करून आपण शहरातील CCTV monitoring आणि ट्रॅफिक रेग्युलेशन अधिकाधिक टेक्नोसॅव्ही करण्यावर भर देणार आहोत आणि त्याची सुरुवात आज इथून आपण आज केलेली आहे. तर याचा शहराच्या कायदा सुव्यवस्थेला, क्राईमला आणि ट्रॅफिक रेग्युलेशनला नक्कीच फायदा होणार आहे.
आज आपण या ठिकाणी CCTV कॅमेऱ्याद्वारे ई चलान प्रणालीद्वारे वाहतूक मोडणाऱ्या नागरिकांना दंड करण्याची प्रणाली गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब तसेच गोंदिया जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रणाली गोंदिया जिल्ह्यात प्रथमच आणलेली आहे. या प्रणालीद्वारे CCTV कॅमेऱ्याद्वारे वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या इसमांवर ॲटोमॅटिक चालान होणार आहे. त्यामुळे नक्कीच वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या इसमांवर वचक बसणार आहे. सध्या आपण आंबेडकर चौक या ठिकाणी CCTV camera बसवलेला आहे. त्याद्वारे पुलावरती विरुद्ध दिशेने जाणाऱ्या नागरिकांना, वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या नागरिकांना ॲटोमॅटिक दंड होणार आहे आणि त्यामुळे वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या इसमांवर नक्कीच आळा बसणार आहे. या प्रकारचे जवळजवळ 16 कॅमेरे आपण संपूर्ण शहरात बसवणार आहे आणि यापुढचे अजून ॲटोमॅटिक सिस्टीम असलेले कॅमेरे आपण संपूर्ण शहरात बसवणार आहे.